नाशिक मुंबई महामार्गाच्या दुरावस्थेकडे, शहराच्या महत्त्वाच्या अनेक प्रलंबित प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सोमवारी 29 जुलैला विल्होळीच्या जैन मंदिराजवळ मोठ्या संख्येनं चारचाकी वाहनं नेऊन रास्ता रोको करण्याचा नाशिकच्या प्रमुख संघटनांनी घेतलेला निर्णय पालकमंत्री दादा भुसे यांच्या विनंतीला मान देऊन तूर्ततः स्थगित करण्यात आला आहे. नाशिक सिटीझन फोरमचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ बांधकाम व्यावसायिक जितूभाई टक्कर आणि निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी याबद्दल अधिक माहिती पत्रकार परिषदेत दिली.
उद्या सर्व संघटनांच्या, नाशिकमधल्या संघटनांच्या वतीने जे नाशिक मुंबई हायवेची झालेली दुरावस्था याच्या बाबतीमध्ये कायमस्वरूपी सोल्युशन पाहिजे म्हणून जे आंदोलन आपण करणार होतो त्या बाबतीमध्ये काल MSRDC तसेच नॅशनल हायवे आणि माननीय पोलीस अधीक्षक व उपअधीक्षक यांच्या उपस्थितीत त्यांनी जी चर्चा घडवून आणली त्यामध्ये 31 तारखेपर्यंतची मुदत मागितलेली होती, परंतु त्यावर निर्णय घेण्यासाठी आज निमामध्ये बैठक झाली. यामध्ये माननीय पालकमंत्री महोदय यांचा फोन आला आणि त्यांनी याची सर्व विस्तृत माहिती सर्व पदाधिकाऱ्यांना स्पीकर फोनद्वारे दिली आणि सांगितलं की अशा अशा पद्धतीचे पावले, स्टेप्स आम्ही उचलतो आहोत आणि सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी विनंती सुद्धा केली की आपण हे आंदोलन स्थगित करावं, आम्ही आपणास नक्की रिझल्ट देणार आहोत. तसेच इथल्या उच्च अधिकाऱ्यांसमवेत आज कोऑर्डिनेशन मिटिंगही ठेवलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या 2-4 दिवसामध्ये नाशिकला आल्यानंतर सर्व संघटनांशी संवाद साधून या हायवेच्या बाबत व इतरही संबंधित जे शहराचे आणि संघटनांचे प्रश्न आहेत त्याबाबत विस्तृत चर्चा करण्याची ग्वाही या ठिकाणी पालकमंत्र्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबरीने माननीय नितीनजी गडकरी यांच्या समवेत सुद्धा आमचे पदाधिकाऱ्यांचं बोलणं झालंय, त्यांनी पण याची विस्तृत माहिती मागवलेली आहे आणि निश्चितच माननीय पालकमंत्री महोदयांच्या विनंतीचा मान राखून आम्ही तुर्तास हे आंदोलन स्थगित केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बैठकीनंतर आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही दुरुस्ती होईलच याची आशा बाळगतो आहोत आणि या बैठकीमध्ये पुढील लॉंग टर्म सोल्युशन घेण्याचं निश्चित झालेलं आहे.
सर, 2 तारखेला गृहमंत्री पण नाशिकमध्ये, मुख्यमंत्री पण नाशिकमध्ये, यावर काय?
केंद्रीय गृहमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री आहेत. पालकमंत्री महोदयांना आम्ही ही पण विनंती केलेली आहे की 2 तारखेला मुख्यमंत्र्यांसमवेत शक्य झाल्यास एक बैठक सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची घडवून आणावी, जेणेकरून आपल्याला हा विषय नाशिकच्या संबंधित असलेल्या विषयांवर चर्चा करून येता येईल.
नाशिक मुंबई महामार्गाची अवस्था अत्यंत दयनीय झालेली असून ते अंतर कापण्यासाठी प्रचंड वेळ लागतोय आणि मोठ्या प्रमाणात मनस्ताप देखील सहन करावा लागतोय. नाशिकमधील विविध संघटनांनी त्यामुळे एकत्र येत 29 जुलैला रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतला. सर्व यंत्रणांना खडबडून जाग आली आणि यानंतर पोलीस अधिकारी आणि संबंधित सर्व यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं आंदोलनाचा पवित्रा घेतलेल्या संघटनांच्या नेत्यांना तातडीनं बोलून त्यांच्याशी चर्चा केली. आंदोलन स्थगित करण्यासाठीची विनंतीही त्यांना करण्यात आली. हा निर्णय घेण्यासाठी नाशिकच्या सर्व प्रमुख संघटनांची बैठक रविवारी 28 जुलैला घेण्यात आली. लवकरच नाशिककरांचा प्रवास सुखकर आणि वेळेत व्हावा या दृष्टीनं सरकारतर्फे आवश्यक ते पावलं उचलण्यात येतील. लवकरच या संदर्भामध्ये नाशिकच्या प्रमुख संघटनांच्या पदाधिकारी आणि विविध यंत्रणांच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून त्यामध्ये नाशिक मुंबई महामार्ग दुरुस्ती आणि अन्य समस्यांबाबत कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल. 2 ऑगस्टला मुख्यमंत्री नाशिकात येत असून त्यावेळी त्यांच्याबरोबर सर्वांची चर्चा घडवून आणेल असं आश्वासनही यावेळी मंत्री भुसे यांनी दिलं आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवरे, Nashik.